प्रताप क्रीडा मंडळाच्या वतीनं वृद्धाश्रमात दिवाळी फराळाचं वाटप. सामाजिक, शैक्षणिक व क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शंकरनगर akluj येथील प्रताप क्रीडा मंडळाच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष जयसिंह शंकरराव मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिवाळी सणाच्या निमित्तानं मंडळाच्या अध्यक्षा स्वरूपाराणी मोहिते पाटील व युवा नेते सयाजीराजे मोहिते पाटील यांच्या हस्ते वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांना व वसतिगृहातील विद्यार्थ्यांना दिवाळी फराळाचं वाटप करण्यात आलं. यावेळी मंडळाचे उपाध्यक्ष पोपटराव भोसले पाटील, सचिव बिभीषण जाधव, मोरोची विद्यालयाचे सभापती दत्तात्रय माने, गोविंद वृद्धाश्रमाचे संस्थापक दशरथ देशमुख, शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक वसंत जाधव, उत्कर्ष शेटे, मंडळाचे संचालक आदी मान्यवर उपस्थित होते. यामध्ये गोविंद वृद्धाश्रम टेंभुर्णी बाबळगाव येथील निराधार वृद्धांना तसेच विजय विद्यार्थी वसतिगृह akluj, Kamala Nehru मुलींचे वसतिगृह नातेपुते व कर्मवीर बाबासाहेब माने पाटील विद्यार्थी वसतिगृह मोरोची येथील शालेय विद्यार्थ्यांना दिवाळी पदार्थांचं वाटप करण्यात आलं. मंडळाच्या मान्य अध्यक्ष यांनी सर्व वसतिगृहातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून सर्वांना दिपावलीच्या शुभेच्छा दिल्या. तसेच कमला नेहरू मुलींच्या वसतिगृहातील मुलींना पाण्याचा फिल्टर मंडळाच्या वतीनं देण्याचं जाहीर केलं. यावेळी बोलताना युवा नेते सयाजीराजे यांनी दिवाळी सण आनंद आणि आपुलकीचा संदेश देणार असल्यानं अशा सामाजिक उपक्रमातून समाजातील विविध घटकांमध्ये आनंदाचे क्षण निर्माण करण्यासाठी मंडळाच्या वतीनं राबवलेला उपक्रम अतिशय कौतुकास्पद असल्याचं सांगितलं आणि सर्वांना दिवाळी सणाच्या शुभेच्छा दिल्या. यानंतर गोविंद वृद्धाश्रमाचे दशरथ देशमुख यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं की प्रताप क्रीडा मंडळ नेहमीच आमच्या भावनेचा आदर करत नेहमीच आम्हाला मदत करत आले आहे. या उपक्रमामुळे दिवाळीचा उत्साह वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिक व वसतिगृहातील विद्यार्थ्यांमध्ये दिसून आला. मंडळाचे हे कार्य समाजासाठी प्रेरणादायी ठरत असल्याचं मत उपस्थितांनी व्यक्त केलं. सामाजिक बांधिलकीचं उत्तम उदाहरण घालून दिल्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी मुख्याध्यापक विकास सूर्यवंशी, विजय उबाळे, नामदेव कुंभार, दिलीप शिर्के, वसतिगृहांचे अधीक्षक श्रीमती शीतल गायकवाड, प्रकाश बाबर, संदेश निंबाळकर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर, स्थानिक ग्रामस्थ, पालक, निवासी विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर स्तुत्य उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. उपक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतलं. Live Maharashtra Zone Newsसाठी अनिल खंडागळे. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.